नवसाला पावणारा
आणि राम राम मामा, राम राम.
ते पिवळा घर दिसायला का? तिकडून इकडे जा.
रोकडोबाचं मंदिर.
छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन करून आम्ही रेल्वे स्टेशन मार्गे लगेच बसस्टँड येथे बसस्थानक परभणीचे आहे आणि त्यानंतर उड्डाण पुलामार्गे निघालो श्री रोकडोबाच्या दर्शनासाठी. ही परभणीची अनुसया टाकी आहे. येथे सध्या धर्मवीर 2 आणि दवेरा पिक्चर लागला होता. परभणीत काही अंतर थोडासा पार केल्याच्या नंतर हा जो दिसतो गॅसचा कारखाना आहे, ते कचरा गोळा करून गॅस बनवला जातो. लगेचच थोडं अंतरावर सिंगणापूर फाटा आला. समोर आल्याच्या नंतर आपल्याला सिंगणापूर गाव लागते. रेल्वे पटरी आहे.
रोकड हनुमान मंदिर कुठे? कुणीकडे? बर,
सिंगणापूर गावाच्या प्रवेशद्वाराच्या मंदिराची पाटी आहे.
रोकड हनुमान मंदिर कुठे? इकडे.
काय सरळ जा.
rokdoba मंदिर कुणीकडे?
ते पिवळा घर दिसायला का? तिकडून इकडे जा.
हा, इथं इथून सरळ सरळ जायचं.
इथून जाता येते. चालू हनुमान सरळ जा तिकडून.
मंदिर चालू असते. चल,
विचारत विचारत समोर आल्याच्या नंतर गाव लागते. गावाच्या नंतर थोडंसं टर्न घेत एक कच्चा रस्ता, नंतर तो पक्क्या रस्त्यामध्ये बदलतो. मस्त असे सुंदर शेत निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखे वाटत होते.
अजून अर्धा किलो पण रोड टच आहे ना. रोकडोबाचं मंदिर.
विचारत विचारत समोर आल्याच्या नंतर मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिर खूपच सुंदर आहे. निसर्गाच्या सानिध्यात एकदम शांत. हे जे आहे हे रोकडोबाचे मंदिर. त्याच्या बाजूला मोठे असे वडाचे झाड आहे. रोकडोबाचे मंदिर हे जागृत देवस्थान असल्यामुळे तसेच पंचक्रोशीमध्ये याची मंदिराची ख्याती जी आहे ती नवसाला पावणारा मारुती अशी आहे. मंदिराचे सभागृह खूप मोठे असून येथे दर शनिवारी 3 ते 4 हजार पब्लिक दर्शनासाठी येत असते. rokdoba म्हणजे जागृत हनुमान मंदिर असल्यामुळे येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. श्रीराम प्रभूंचे मंदिर आहे.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
गायकवाड.
बरं, हे समजा मंदिरामध्ये सप्ताह वगैरे कधी असतो?
रामनवमी ते हनुमान जयंती.
रामनवमी ते हनुमान जयंतीच्या दरम्यान आपला सप्ताह असते.
हनुमान जयंती मोठा सप्ताह राहतो.
आणि दर शनिवारी गर्दी वगैरे
दर शनिवारी 2000 1500 माणसं राहते. दर शनिवारी प्रसाद राहतो.
पब्लिक असते. दर शनिवारी महाप्रसाद.
दर शनिवारी महाप्रसाद.
आणि हे लग्न कार्य वगैरे लोकांचे होतात
लग्न कार्य होतात ना, गोरगरिबांसाठी मुद्दाम सेवा करतो की बाबा ते 5000 रुपये घेतो खाली, पुरी सुविधा देतो, पुरं टोटल 5000 भांडे धुण्याचं सगळं.
फक्त पूर्ण फक्त 5000 5000 सुविधेमध्ये सगळं तुम्हाला भांडे कुंडे वगैरे सगळं, फक्त गोरगरिबाच्या लोकांसाठी किंवा मग कोणी बी असेल जे काही.
चॅप चॅप कोणी आवजा त्याचं काय सिरियल नंबर ज्याचा लागेल त्याचं.
आणि श्रावण महिन्यामध्ये गर्दी असते का विशेष गर्दी काही?
विशेष गर्दी, भयंकर गर्दी राहते श्रावण महिन्यात.
आणि लोक खूप जणांनी सांगितलं होतं की नवसाला पावणार आपला बजरंगबली जे rokdoba देवस्थान आहे आणि
हो, rokdoba देवस्थान नवसाला पावणारा जागरूक जागरूक देवस्थान आहे.
है ना, जागृत देवस्थान आहे.
हा,
सकाळी सकाळी किती वाजता काकडा होतो अंदाजे?
4 वाजता.
दररोज 4 ते 6 काकडा.
हो,
गावातले मंडळी वगैरे कोणी येते?
हो. संध्याकाळी हरिपाठ राहते.
बरं, इकडून singnapur जवळ आहे का तरोडा जवळ आहे जास्त?
दोन्ही सारखे समान आहेत.
एकदम जवळच आहे दोन्ही बी. लोकांना जाणार आहे. अरे बापरे, फक्त 5000 रुपयामध्ये तुम्हाला छत्र्या, हे चेअर वगैरे जे काही आहे ते सगळंच फक्त 5000 रुपये फीस भरायची.
चॅक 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 चॅक. 5,000.
आणि हे सगळं देवस्थानचं हे म्हणजे सगळं हे 4 एकर आहे ना.
जो 4 एकर एरिया आहे. हो हो.
आणि इकडं सभा मंडप लग्नासाठी, पाण्याची वगैरे सोय.
हा, पाणी भरपूर आहे, पाण्यात काय ताण नाही.
आणि दोन दोन लग्न एका टाईमला झालेले का नाही आता?
नाही नाही, एकच
एकच लग्न झाले फक्त, एका दोन नाही करत,
एका तारखेला दोन नाही करीत. नाही नाही, सेवा म्हणून करतो खाली.
म्हणजे सेवाच्या हिशोबाने.
एकच लग्न, दोन करू.
मंडळाचे अध्यक्ष, ट्रस्टचे अध्यक्ष सॉरी, rokdoba देवस्थान आणि जागृत देवस्थान विशेष करून singnapur आणि तरोड्याच्या सीमेवरती असलेलं हे जागृत देवस्थान. फळबागांच्या तुम्हाला या ठिकाणी बागा वगैरे होऊ शकतात आणि लाईटची आणि पाण्याची कोणतीच कमी नाही. सोलार पॅनलसुद्धा या ठिकाणी बसवलेले दिसतात. स्वयंपाकघर आहे का?
स्वयंपाक.
स्वयंपाकघर एकदम मस्त. महाप्रसादामध्ये काय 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 असतं दररोज, म्हणजे दर शनिवारी?
खिचडी शिरा राहते का, खिचडी राहते का, गोड भात राहते का.
आणि किती वाजे किती
मोठा मोठा शनिवार राहते, 2 क्विंटल 3 क्विंटल गहू लागतात मग शनिवारी मोठा कार्यक्रम असतो.
किती ते किती महाप्रसाद असते?
6ला सुरू होते कंप्लीट, 6 ते 2 वाजेपर्यंत.
सकाळी सकाळी 6 ते 2.
हो.
बरं, सकाळी 6 ते 2 महाप्रसादाचा या ठिकाणी लाभसुद्धा आपण या ठिकाणी भाविक भक्त घेतात दर शनिवारी येऊन. आणि 2 ते 3 हजार पब्लिक नेहमी बघायला भेटते या दर शनिवारी. <clears throat> स्वयंपाकाचा भट्टा असेल.
बट्टे क्रिया
हे काय
किर्याने भोगून उचलायचं.
क्रेन भोग <laughs>
<laughs> गाडा आहे, गाड्या भोगून धुवायचं, उचलायचं, माणूस लागत नाही काही.
मित्रांनो, भगवणे उचलण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता ही क्रेन आहे. माणसाची जर एखाद्या वेळेस अपुरी व्यवस्था झाली तर ही क्रेन भगोने वगैरे उचलता येतात.
हा, त्याच्यावरच काम करतो, माणसाची गरज नाही.
ही सिस्टीम केली आणि लसूण अद्रक कुटायची मशीनसुद्धा आपण या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी बघितलेली आहेत. आणि हे ट्रस्टचे अध्यक्ष या ठिकाणी नियोजनाखाली फक्त 5000 रुपये फीस घेऊन गोरगरिबांचे लग्न, त्याच्यामध्ये साऊंड सिस्टीम असेल,
पुरी सुविधा आहे, पुरी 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 सुविधा.
किराया असेल, त्याच्यानंतर पुन्हा भांडे कुंडे हे सर्व सर्व या ठिकाणी देवस्थानतर्फे पुरवले जातात. आणि एका वेळेस फक्त एकच लग्न देवस्थान करते, कारण ही सेवा आहे. या सभामंडप आहे आणि हे श्री रामचंद्रांचं प्रभूंचं मंदिर. आणि समजा आपण समजा भात केला, वरण केलं, गाड्या भाज्या वगैरे पोळ्या वगैरे केल्या, त्यासाठी हे गाडा आहे सुद्धा आहे तिथपर्यंत नेण्यासाठी. हा गाडा त्याच्यावर टाकायचं आणि अशा पद्धतीने न्यायचं. ही सुद्धा व्यवस्था खूप छान पद्धतीने करण्यात आली आहे. आणि लई निसर्गरम्य आहे वातावरण, इतकं शांत की टाचणी पडल्याचा सुद्धा आवाज आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजे भांडे धुवायचे सुद्धा पैसे फक्त 1000 रुपये त्यांनी द्यायचे आणि म्हणजे 6000 रुपये जिकडे तिकडंच.
नाही नाही नाही, काहीच नाही त्यांना, काहीच कर. हो, बस बस, जिकडे तिकडे काहीच त्यांना हात सुद्धा लावत नाही का ह्याला. हे भांडं उचलायचं आणि धुवा हे काहीच करायचं नाही त्यांना.
अरे बापरे,
आता कोण येईन भांडे धुवायला, कसं करावं काय नाही, काहीच विषय नाही.
नाही नाही नाही. शौचालयाची वगैरे व्यवस्था आहे का?
हाय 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 हाय, ठीक आहे, तिकडे
शौचालयाची सुद्धा व्यवस्था आहे ना? नवसाला पावणारा श्री रोकडोबा देवस्थान अशी ख्याती आहे पंचक्रोशीमध्ये आणि निसर्गरम्य वातावरण आहे. दर शनिवारी आपण या ठिकाणी नक्कीच देवस्थानाच्या दर्शनासाठी येऊ शकता. खूपच निसर्गरम्य आहे. जसं परभणीपासून यशवाडी आहे त्याच अंतरावर आपलं श्री क्षेत्र रोकडोबा देवस्थानसुद्धा आहे.
10-11 किलोमीटर येते, 11 किलोमीटर होते ते
फक्त 11 किलोमीटरच्या अंतरावर हे देवस्थान आहे परभणीपासून.
परभणी.
आणि सिंगणापूरला जर तुम्ही बाय ट्रेन आले तर तिथून तर एकदम पायी पायी पण आपण येऊ शकता, एकदम निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.